यंदा अकरावी प्रवेशमध्ये अभूतपूर्ण गोंधळ सुरू आहे. नियोजन शून्य कारभारामुळे प्रवेश प्रक्रियांमध्ये सतत बदल केले जात आहे. त्यामुळे विद्यार्थी पुरते गोंधळून गेले आहेत. आता तर अकरावीच्या प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी तब्बल सोळा दिवस पुढे ढकलली गेली आहे. काय आहे नक्की प्रकरण, जाणून घेऊया व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. यंदा दहावीचा निकाल वेळेवर जाहीर झाला. केंद्रीय पद्धतीनं अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली, परंतु सुरुवातीपासून शालेय शिक्षण विभागाचा अकार्यक्षम कारभार पाहायला मिळत आहे. पहिल्या दिवसापासूनच प्रवेशाचे संकेतस्थळ कोलमडले. प्रवेश नोंदणीच्या शेवटच्या दिवशीही संकेतस्थळांवर अडचणी आल्या होत्या. त्यामुळे अनेकदा प्रवेशाचे वेळापत्रकही बदलले. वेळापत्रकात सतत बदल करणं, विद्यार्थ्यांना अपूर्ण माहिती देणं, यादीसह वेळापत्रकात बदल, तारखांबाबतचा संभ्रम यामुळे पालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. आठ जून रोजी शून्य फेरीच्या गुणवत्ता यादीचं वेळापत्रक जाहीर केलं होतं, मात्र ते पुन्हा एकदा बदलण्यात आलंय. आता बारा ते चौदा जून पर्यंत दोन दिवस कोटा प्रवेश होणार असून सत्तावीस जून पासून प्रवेशाची पहिली फेरी सुरू होणार आहे. शिक्षण विभागाने अकरावीच्या प्रवेशासाठी काढलेल्या सुरुवातीच्या निर्णयानंतर आतापर्यंत वेळापत्रकात पाच वेळा बदल केले आहेत. त्यात इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेशाच्या तारखांमध्येही दोन वेळा फेरफार करण्यात आलाय. शून्य फेरीची गुणवत्ता यादी अकरा जून रोजी जाहीर होणार असून बारा ते चौदा जून पर्यंत त्यानुसार प्रवेशाची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यापूर्वी जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकात दहा जूनला पहिली गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार होती, मात्र आता सुधारित वेळापत्रकानुसार तब्बल सोळा दिवसांनी सव्वीस जूनला होणार आहे. सतरा जून रोजी विद्यार्थ्यांनी निवडलेल्या शाळा आणि प्रवेश प्रक्रियेचे परीक्षण करण्यात येणार असल्याचं वेळापत्रकात म्हटलंय. पहिल्या यादीनंतर सत्तावीस जून ते तीन जुलै या कालावधीत विद्यार्थ्यांना कॅप राऊंड अंतर्गत प्रवेश घ्यायचा आहे. दुसऱ्या फेरीसाठी पाच जुलै रोजी रिक्त जागांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे पूर्ण जून महिना पहिल्या यादीलाच जाणार आहे. एका यादी मागोमाग दुसरी यादी आणि त्यानंतर वेळापत्रकात फेरफार, यामुळे विद्यार्थ्यांना योग्य महाविद्यालय मिळेल का याबाबतही चिंता वाटते. अकरा जून रोजी निवडलेल्या महाविद्यालयांची अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होईल. बारा ते चौदा जून रोजी अल्पसंख्याक आणि व्यवस्थापन कोट्याचे प्रवेश असतील. सतरा जून रोजी गुणवत्ता यादीच्या आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळांची निवड प्रक्रिया व विभागीय समितीद्वारे परीक्षण होईल. सव्वीस जून रोजी प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक महाविद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होणार आहे. सत्तावीस जून ते तीन जुलै पर्यंत पहिल्या फेरी अंतर्गत विद्यार्थ्यांना मिळालेल्या महाविद्यालयात कागदपत्रांची पडताळणी व प्रवेश होईल. तसंच पाच जुलै रोजी फेरी क्रमांक दोन साठी रिक्त जागांची यादी जाहीर होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.